पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम,
प्रभु रामचंद्र की जय, पवनसुत महाराज की जय.
भगवान दूत हनुमान
श्री गणेशाय नमः, श्रीरामचंद्राय नमः. पाहता साळियांच्या मागी अवघी गारीत घातली गुडघी. हनुमान निज पुच्छाच्या संयोगी जाळील या विसस्नेह.
ब्रह्मांड नायक रामप्रभू या ठिकाणी सुंदर अशी रामायणाची कथा. या ठिकाणी हनुमंतराय ज्यावेळेला लंकेमध्ये गेले, आता लंकेचं दहन करायचे, कशा टेपमध्ये करायचे? हनुमंतरायांनी विचार केला, लंका का जाळायची, कशामुळे जाळायची? की राजा रावणाच्या लंकेमध्ये जे पाप आहे त्या पापाचं दहन करण्याकरता हनुमंतरायांनी निश्चय केला, माझ्या रामाला शरण येणाऱ्या निज भक्ताला मी लंका दान केलेली. दान देणारी वस्तू चांगली असावा का पाकाळलेला असावा? दान देवा तर थोडं पण चांगला असावा असं हनुमंतरायांनी ठरवलं.
सात्या सत्यवादी आई कांगळ मंगळ बोलती दे काय, हनुमंत जाणे आगाळी का लाविल कापूर दहनी.
पहा तुम्ही ग्रंथकर्ते सांगतात अंगळू मंगळू भाषा म्हणजे दलालाची भाषा आहे. बाजारामध्ये गेल्यानंतर बैल ऐकाय ना तुम्ही, ही फारसी म्हणतात ना, फारसी ही दलालाची भाषा आहे. आणि सहसा आपल्या अज्ञान लोकांना ती माहीत नाही, मग ते लोक त्याच्यामध्ये फसतात. मग असे हे लबाड बोलणारे लोक, लबाड बोलून कमवणारे लोक यांना कशाला ठेवायचं? हनुमंतरायांनी निश्चय केला. मग चाटेची आळी म्हणजे कपड्यावाल्याची लाईन जाळायला सुरुवात केली.
आईसी शोधिता चाटे मोळी, तेथे न लाभे जना कबाळी. भावया सोवड्याची आली निघाला तुरबळी हनुमंत.
चाट्याच्या गलीमध्ये शोध केला, लबाड बोलणाऱ्याच्या घरी लक्ष्मी थांबत नाही आणि लबाडाने कमवलेलं धन टिकत नाही. कष्टाने कमवलेलं, पहिलं माणसं म्हणायचे ना घामाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. मग हे लबाड लोक बोलणारे, लबाड व्यवहार करणारे, सीता या गल्लीला नसन त्या गल्लीचा त्याग केला, पुढच्या गल्लीमध्ये येऊ लागले.
सोवळ्याचे कर्म खोटे खार लावे तिने ते पाट्याय, बाहेर मुदियाचे साठे शिसकांटे बांधवा.
ज्यावेळेला चाट्याची गल्ली शोधन केली तिथेही सीता साध्य झाली नाही. पुन्हा सुवर्णकाराच्या गल्लीला, आता माग झाले, पहिलं नव्हतं माग. त्यांनी सांगितलेलं हे लबाड्या करणारे पहा आपणच घ्यायचोय, त्यांच्या दुकानामध्ये एक वर्षभर राहू द्या, बट्टा लागत नाही. आणि 8 दिवस अंगठी घाला, 9व्या दिवशी मोडायने हा बटा वसूल होतोय. आणि पहा तुम्ही आतून गिलट आणि वरून सोन्याचं पालिश. मग अशा पालिश लावणाऱ्याच्या घरी लक्ष्मी थांबणार नाही, हनुमंतरायाचा निश्चय.
रूप लगा लावे जे एकी, शिस लगा लावे जे आणि पाहता वगे हिला तू किती जानकी दिसना.
म्हणून सांगितलं दाखवायला एक आणि करायला एक. आल्या आल्या चहा द्यायचा, बसायला गाद्या. या ना तुम्ही लई दिवसांनी आला सोन्याच्या दुकानात, पहा ना हे सोनं, दाखवायला एक आणि द्यायला एक. मग अशा लावण्या करणारे, बोलणारे एक आणि करणी करताना काहीच नाही. अशा ठिकाणी सीतेचा शोध लागणार नाही. हनुमंतराय लंकेमध्ये शोध करताना मनोमय विचार करतात.
सोनाराचा परिपाक अवघे करीत टकटक, देहाचा चोरा एक एक नाडीती लोक विश्वास.
म्हणून ग्रंथकर्ते सांगतात एक सोनारकी नऊ, एक नऊ सोनारकी एक लवारकी. लवार एकदाच हातोडा हाणी, पण ते लोकांना लांब हे नऊ वऱ्या टक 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 करणार ते कारागीर लोक. आणि सोन्याचं त्या ठिकाणी अलंकार तयार करीन. आणि जिथं कटकट आहे ना तिथं सीता थांबत नाही करोडे महाराज. सकाळ संध्याकाळ जर घरी नवरा बायकोचे भांडण लागलं ना, दिवाबत्ती लावायच्या टायमाला, आता दिवाबत्ती राहिली नाही, पहिली दिवा होती बत्ती होती. मग आता दिव्याखाली अंधार म्हणायचंच काम नाही, आता दिव्याखाली उजेड आहे वरी अंधार आहे. म्हणून ही दिवाबत्ती करण्याच्या टायमाला सकाळ संध्याकाळ टायमाला जर किटकिट घरी राहिली तर येणारी लक्ष्मी थांबत नाही. त्यातली त्यात माता माऊलीने दारात बसून विचारलं की लक्ष्मी बाजूला गेली आणि आम्हाला त्याच्याशिवाय जमाना.
कडी लगा मोती लगाए दावीती जळकेची जगमागा, परित्यावगे करती डंक लगा नगे नागाई नका.
पहा तुम्ही काडीचं सोनं घ्या, काडीचं सोनं घेतल्यावर सांगणार ही प्युअर आहे सोनं, प्युअर सोनं म्हणणार. मग आता नथ घ्या काय नु घ्या, घेता वेळेस प्युअर म्हणणार आणि मोडता वेळेस म्हणणार याला बट्टा आहे. अहो तुमच्या दुकानात घेतलं ना, आमच्या घेतलं तरी बट्टा तुमचा लागला. पहा सोनं जर आपण दुकानात ठेवलं तर त्याचा टक्केवारीने द्यायचं, आणि आपण जर द्यायचं आणलं तर मोडाय नेल्यावर बट्टा द्यायचा. दोन्ही बाजूनी पैसा आहे, दोन्ही बाजूनी वसुली. मग असे हे दोन दोन धंदा करणारे या ठिकाणी लक्ष्मी थांबणार नाही. कुणी विचार केला? वानराने. वानराच्या कुटुंबाला दागिने होते का? नव्हते. अनुभव आली या अंगा मारुती रायाला कवा अंगठी होती का? नव्हती. तरी त्यांनी अनुभव सांगितला या जगामध्ये अशा वर्तनाचे लोक आहेत, म्हणून पैसा टिकत नाही. किती कापूस आणि किती ऊस होऊ द्या, बिटाला जाऊस तर लोकांचं देणंच.
बरोबर आहे का नाही? दर बारीच बॅग आणताना कोणाचे काढू, खत आणताना कोणाचे काढू आणि माल आला की तिकडं झाडू. हे जैसे थे ही परिस्थिती जगामध्ये.
सोनार कामाचा विवेक समूळ विश्वासघातक, लटकी तुके देते तुका तुकू, घेते जोका जोकू हाती.
पहा, तोरणकरांची पद्धत तुम्हाला सांगणार, आमचं माप खरंय देतानी बरं का, देतानी, पण मापामध्ये काहीतरी घोटाळा. सोन्यावाल्याचंच नाही, सोन्यावाल्याच नाही माने महाराज, माळेला सुद्धा तेच आहे, माळेला सुद्धा तेच आहे. कशामुळे? मार्केटिंग त्याच्याकडे आहे ना, बरोबर आहे की नाही? माळेला सुद्धा तेच आहे. घरी आणून बघा तुम्ही, कारले जर पाव किलो आणले तर कमीत कमी एक छटाक तरी कमी येते. मग सांगा, जो मापात पाप करतोय तिथं लक्ष्मी राहीन का? आणि बोलायचं ठोक, हं? आपल्यासारखं माप कुणाचं नाही. आणि कुरोडे महाराज आपलं बी तेच आहे, माझ्यासारखा कुणी नाही. मग खाली किती अंधार हे कुणी बघितलं? बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. असं जे काय जगा म्हणलं पत्ते ना युटोबाचे, आमचे रामायण सांगणार पते खेळायला, पते ना युटोबाचे पत्ते कुणी पाळायचं? वाचणार सांगणार नाही का ऐकणार नाही? हं? ऐकणार तर बिचारे जे आहे तेच आहे. दिवसा म्हणून कुणी झोपले नाही तर ते संध्याकाळी पहिल्याच ओवीला असं असं आरती नेल्यावर म्हणावं लागतं, झाली पोती घ्या आरती. म्हणजे इतक्या चटकन कशी काय, म्हणजे यायची झोप तुम्ही कवर या आडा. कारण परमार्थ तितका सोपा राहिला नाही. परमार्थ ही सुळावरली कोणी येर गबाळाचे काम नव्हे. आणि गबाळ्या माणसात बघा घातली शे मुरड प्रपंचा पासून. म्हणून परमार्थाची साधना करण्याकरता किती परमार्थ केला याला किंमत नाही, परमार्थ कसा केला याला किंमत आहे.
सांगोनी विश्वासाच्या गोष्टी खार लावी ती पाठी पोटी, घालून या सुलभाच्या पुटी पाडी ती तुटी फुटी.
पहा, माल काय काय म्हणलं की विश्वास टाकावा लागल. विश्वासाच्या गोष्टी सांगायच्या. आमचा माल तसला डुप्लिकेट नाही, आम्ही तो रुपया आगाव घेऊ पण माल आमचा नंबर 1 आहे. पहा तुम्ही, आमची भाजी नंबर 1 आहे, आतून नासलेली वरी पाण्याचा शिपका. तुमच्यातलं नाही बरं का, मला अजून घंटाभर राहायचंय. वरून पाण्याचा शिपका खालून नासलेली. आणि आम्ही लोकांसारखे नाही, त्याच्यापेक्षा दुप्पट. एखाद्याला विचारा ना, माणसं सहज बोलताना म्हणते लोक कशी असू पण आपण लोकांसारखे नाही. आणि एखाद्या आता आपल्यापेक्षा महिला मंडळामध्ये दोघी जणी बोलाय बसावा, ते म्हणतात माय माझ्या मनातली बोललीस. आता हिच्या मनातलं त्याला काय माहिती आहे?
मनातलं कोणाच्या कळालं का? आणि पान आता माणसं म्हणतात महिला तर पुरुषात बदलच काय? काहीच बदल नाही. समान कायदा आणि समान हा काय, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही पहा, महिला रानात गेल्यावर महिलाला काय पायात घालाय बूट. तुमच्याकडे आहेत नाही, पण आमच्याकडे आहे बघा. आणि गड्याचे जुने आंगडे महिलाला आणि बायाच्या साड्याचे धुडके गड्याच्या वाटी यायला. दुपारा जर गेला तर सवासनी सुद्धा ठुता येणार नाही.
15.5 घेऊन हाती देता नागावने किती सोनार कामाची हे ख्याती सीता सती नाही तेथे.
म्हणून सांगितलं या ठिकाणी सोनाराचा प्रकार हे होय. किती लोक नाडले सोनं ठेवून, किती लोक नाडले गेले, सोनं आणून किती नाडले गेले. लोक काय म्हणतात सोनं घेऊन टाकल्यावर फायदा आहे, पण आता फायदा आहे बरं का. पहिलं स्वस्ताईमध्ये घेतलं असतं तर आता महागाईत मोडायला जमला असतं, पण आमचा उलटा यावर हे जेव्हा महाग होईल तेव्हा आम्ही मोडायच्या तयारीला घ्यायच्या टायमाला, आणि जेव्हा स्वस्त होईल तेव्हा मोडायला, कारण आपला व्यवहारच तसला आहे. म्हणून बरेचसे धंद्यावाले याच्यात नाडले. हनुमंतराय सोनाराच्या गल्लीत गेल्यावर संशोधन करतात.
कासार कामाचे कौतुक एक एक ते नाही का अवघे काळेच देख तुळा तू तुटाना.
सांगितलं सोनाराच्या गल्लीतून कासाराच्या गल्लीत शिरले. कासाराच्या गल्लीत बांगड्या भरणारे कासार, हा त्याला काही मोजायचं काम नाही, पण बांगड्या किती फुटल्यात ह्याचे सुद्धा पैसे लावलेले असतात. फुटलेले काटकोर आपल्याला का त्यांना, त्यांना म्हणजे त्या तुकड्याचे सुद्धा पैसे करतात, बरोबर की नाही? ज्या बांगड्या जिथं ढिल्या जातात त्याच चढिणार, दाटकी चढिणार नाही. एकदाच घोट्याला दाबायचे त्या खावड्याला, नग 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 बाय ढिल्याच घाला, घाला तर घाला, ही पद्धत आहे. मग पहा तुम्ही आस्ते टाटून विषय करणारी तिथं लक्ष्मी थांबन का नाही? हनुमंतराय म्हणले इथंही लक्ष्मी नाही.
कासार कामाचे परिपाटी अवघे जनी केली बुटी तेथे कैसी सीता गोनाटी निघे उठा उठी हनुमंत.
म्हणून कासार कामाची एवढी आटाटूट आणि काटकसर आहे, लक्ष्मी सीता त्या ठिकाणी थांबणार नाही. हनुमंतराय म्हणतात लक्ष्मी इथं थांबणार नाही, याच्याकरता काय करावा? हनुमंतराय विचार करू लागले.
पुढील वाचक चौरे महाराज, सूचक आरडे महाराज.